अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिथीला 15व्या दिवशी श्री हनुमान जयंती हा साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला श्री रामनवमी असते आणि त्याचप्रकारे चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 15व्या तिथीला श्री हनुमान जयंती असते. शास्त्रानुसार भगवान हनुमान हे प्रचंड शक्तीचे स्वामी आहे. धैर्य, शौर्य, करुणा आणि निष्ठा या गुणांचे प्रतीक आहे. हिंदू धर्मातील ग्रंथांमध्ये असे सांगितले जाते की जर एखाद्या व्यक्तीला भगवान श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्या व्यक्तीने भगवान हनुमानांची सेवा करावी. भगवान श्रीराम व्यक्तीचे दुःख, संकटे, अडचणी दूर करतात, पण श्रीरामांपर्यंत पोहोचण्यासाठी पवनपुत्र हनुमानद्वारे शक्य आहे. तुम्हाला जर तुमच्या जीवनात भगवान श्रीराम आणि भगवान श्री हनुमान या दोन्ही देवांचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर 12 एप्रिल रोजी येणारी श्री हनुमान जयंतीला कोणती सेवा उपाय करायचे ते आज या व्हिडिओमध्ये बघूया. भगवान श्री हनुमानांची पूजा केल्याने मनातील नकारात्मकता आणि भीती दूर होते, कारण ते संकटमोचन आहेत. त्यांची सेवा केल्याने आपल्यावरील संकटे दूर होतात. श्रीराम भक्त व श्रीराम हनुमानांची कोणती सेवा केल्याने आपल्या जीवनात चमत्कारिक बदल होतात ते जाणून घेऊया. तुम्हाला जर नोकरीमध्ये किंवा कोणत्या कामात, व्यवसायात, आणखी काही ठरवलेल्या गोष्टींमध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल किंवा तुमच्यावर सारखेच एकामागून एक संकटे येत असतील तर तुम्हाला भगवान श्री हनुमानांची हनुमान चालीसा हे स्तोत्राचा पाठ करायचा आहे. हनुमान चालीसा हे एक स्तोत्र आहे. या स्तोत्रामध्ये 40 कडवे आहेत, त्यामुळे या स्तोत्रास हनुमान चालीसा म्हणतात. श्री गोस्वामी तुलसीदास यांनी श्री हनुमान चालीसाची रचना केली आहे. हनुमान चालीसाचा पाठ कसा करायचा ते जाणून घेऊया. 12 एप्रिल रोजी शनिवारी श्री हनुमान जयंती आहे. श्री रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत तुम्ही जर हनुमान रायांची ही सेवा केली तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, कारण श्री हनुमान हे श्रीरामांचे लाडके भक्त आहेत. त्यामुळे या काळात सेवा केल्याने तुम्हाला श्री प्रभू राम आणि श्री हनुमान या दोघांचाही आशीर्वाद मिळणार आहे. तर येणाऱ्या मंगळवारपासून तुम्हाला श्री हनुमान चालीसाची सेवा चालू करायची आहे. मंगळवारी तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळी देवासमोर बसून किंवा तुम्ही हनुमानांच्या मंदिरात पण ही सेवा करू शकता. पण तुम्ही घरात करणार असाल तर 7 दिवस तुम्हाला घरातच सेवा करायची आहे आणि मंदिरात करणार असाल तर रोज 7 दिवस तिथेच मंदिरात जाऊन ही सेवा करायची आहे. तुम्हाला जागा बदलायची नाही आहे. शक्य असल्यास लाल रंगाचे आसन घ्यायचे आहे.
त्या आसनावर बसून सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर श्रीरामांचीही पूजा करायची आहे. श्री हनुमानांचा फोटो असेल तर त्या फोटोची पूजा करून तुम्हाला फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि उजव्या हातामध्ये पाणी, हळद, कुंकू, फुले, अक्षदा घेऊन संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुम्हाला तुमचे नाव, गाव, गोत्र बोलून तुम्ही कोणत्या कामासाठी किंवा कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करत आहात ते काम पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हातातील पाणी ताम्हणात सोडायचे आहे. त्यानंतर तुम्ही संकल्प केल्यानुसार तुम्हाला रोज 7 दिवस 11 वेळा हनुमान चालिसा वाचायचे आहे, न चुकता न विसरता 7 दिवस 11 वेळा. ही सेवा 7 दिवस केल्याने अत्यंत श्रद्धा आणि विश्वासाने करायची आहे. तुमची इच्छा 100% पूर्ण होणार आहे. शक्य असल्यास पहिल्या दिवशी ज्यावेळी वाचली आहे त्याच वेळी वाचायचे आहे. तुम्हाला वेळ बदलायची नाही आहे शक्य असल्यास, कारण याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळणार आहे. पवनपुत्र हनुमान तुम्हाला प्रसन्न होऊन आशीर्वाद देणार आहेत. तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल. ही सेवा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. जी इच्छा मनात ठेवून तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ केला असेल ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल, असा खूप जणांचा अनुभव पण आहे. श्री हनुमान जयंतीच्या आधी ही सेवा करायला विसरू नका, कारण रामनवमी ते हनुमान जयंती ही सेवा केल्याने लवकर इच्छित फल प्राप्त होत असते. या सेवेची तुमच्या मित्रमैत्रिणींना गरज असेल तर त्यांनाही शेअर करा. या सेवेचा त्यांना फायदा झाला तर तुम्हाला आशीर्वादच मिळणार आहेत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.